बाबूवर मोक्का, दरोडेखोर बाबू पवारवर मोक्का.
पवारताईंवर एक पवारताईंवर अन्याय झालेला आहे आणि या ठिकाणी सगळे इथं सगळा जमाव जो आहे, त्यांची फॅमिली आहे, इथे न्याय मागण्यासाठी इथे उभा राहिलेले आहे. त्यांनी अर्ज पण दाखल केलेला आहे आणि त्यांना फक्त न्याय पाहिजे. जे गुन्हेगारांची त्यांनी नावं घेतलेली आहेत तर त्यांच्यावर कडक शासन व्हावं, त्यांना सरकारने मोकळं सोडलेले, पोलीस सरकारने मोकळं सोडलेले असं त्यांचं म्हणणं आहे. तात्काळ या गोष्टीवर कारवाई करण्यात यावी अशी या परिवाराने एक मागणी केलेली आहे. आणि खूप दिवस झाले, 3 तारखेला घटना घडलेली असूनही अद्याप आरोपींचा इथं शोध लावण्यात आलेला नाही आहे. तात्काळ शोध लावण्यात यावा अशी या सर्वांची विनंती आहे.
न्याय द्या, न्याय द्या, आमच्या आईला न्याय द्या. आरोपी बाबू पवार, ईश्वर पवारला अटक, ईश्वर पवारला अटक. पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, दरोडेखोर बाबू विठ्ठल पवारला अटक, दरोडेखोर विठ्ठल बाबू पवारला अटक, ईश्वर पवारला अटक, कुख्यात गुंड बाबू पवारला अटक, कुख्यात गुंड बाबू विठ्ठल पवारला अटक, गरिबावर अन्याय होणाऱ्यांना अटक. माझ्या
ते घरी आले JCB जवळ बरंच 7-8 लोक ज्यांच्या हातात रॉड काठ्या सगळेच घेऊन उभा राहिले होते. ते बाहेर सुद्धा आणलं. मी व्हिडिओ काढीत होते, मला सुद्धा धमकी दिली. आमच्या सासूला 2-3 मारलं. सासूला मारल्यामुळे आम्ही जाऊन सासूला लपून ठेवलं, तुम्ही येऊ नका मधी म्हणून. त्यांनी पूर्ण राहतं घर जिथं जिथे आम्ही तिघं कोणीच आमच्या सासू सासरे तिघं वायली राहत होते, त्यांचं राहतं घर पाडलं त्यांनी.
या प्रकरणात तुम्ही तक्रार दिली का नाही तर पोलिसांचं काय म्हणणं?
पोलीस तक्रार द्यायला त्या दिवशी जाऊनच दिलं नाही बाहेर. 2 तारखेला त्यांनी जेव्हा JCB पाडलं, आरोपींनी बाहेरच निघून नाही दिलं. ते आता वर्ष झालंय भांडण सुरू, ते बाहेर सुद्धा जाऊन देत नाही. लहान लहान मुलं येतात कुठं भाजी पाल्याला कशाला बी गेले का आम्ही लेकरांना शाळेत सुद्धा पाठवत नाही. बाहेर गेलो ते गाड्या घेऊन फिरून येतात आमच्या मागं, समोरून कट मारून जातात, काही पण शिव्या देतात. ते धाकाने आम्ही घरात फिरतो 6 महिने, इकडं वर्ष झालंय आमच्या घराची हाल अवस्था चालू आहे.
PM रूमला सध्या
त्या असं बाहेर सुद्धा निघून देत नाही आम्हाला. काय चूक आहे आमची याच्यात? आमचं एक वर्षापूर्वीपासून भांडण आहे. त्यांनी पोलिसांनी काही कारवाई केली असती तर आमची आज सासू जिवंत असती. त्यांना इतकं मजबूर केलंय, कमी कमी त्यांना 5-6 वेळेस मारलं. घरी आमचा कार्यक्रम देवदेव आहे, माझी आई सासूबाई देवासाठी दर आमुषा करते, तर घरी गेल्यावर माझा लहान लेकरू होता, लहान लेकराला वाचवताना आईना खूपच लागलंय डोक्याला, त्यांना टाके पडले. प्रत्येक वेळेस ट्रॅक्टर तेव्हा हॉटेलवर पडलं तेव्हा माझी मधली मुलगी त्यांच्या जवळ झोपत होती. ते प्रत्येक वेळेस त्यांना असं मारित होते की त्यांचा जीव जावा, जीव मारण्यासाठी.
शेवट माझ्या आईचा जीव घेतला त्यांनी.
शेवटी आईचा जीवच घेतला त्यांनी. एवढं करूनही ते शांत बसत नाही.
आणि प्रशासन काय आमची काय दखलच घेणे.
ह्यांना लावा.
आज
दादा, 2 मिनिट.